या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संविधानिक पद्धतीने वरुड तहसील कार्यालयावर समस्त भोई समाज बांधवांचा आमरण उपोषणाचा पवित्रा सुरू आहे. आजचा पाचवा दिवस आहे. याच उपोषणाला राज्याचे माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी सुद्धा भेट दिली आहे. सर, काय सांगू शकाल, भोई समाजाच्या समस्या पाचवा दिवस आहे, काय सांगू शकाल सर?
मला खेद होतो की आमरण उपोषणाला बसूनसुद्धा शासनाने या लोकांची कुठलीही दखल घेतली नाही. हेच कुठला राजकीय माणूस बसला असता तर शासन इथं पळत आलं असतं. आणि यांच्या रास्त मागण्या आहे, रास्त तक्रार आहे, याची दखल घ्यायला पाचव्या दिवशी मच्छीमार व्यवसाय शासनाचे प्रतिनिधी येतात, तर चौकशी करतात. याबद्दल मला खेद वाटतोय. यांचे प्रश्नाची लवकरात लवकर सोडवणूक होऊन या गोरगरिबांना त्यांचा व्यवसाय करायला, त्यांची मोलमजुरी करायला लवकर मोकळं करावं, अशा प्रकारची आव्हान शासनाला करतो. धन्यवाद.
आज राज्याचे माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी सुद्धा या उपोषणाला भेट दिली. या उपोषण स्थळाचा पाचवा दिवस आहे. प्रशासन या उपोषण दखल का घेत नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. याच उपोषण मंडपाला राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष श्री गिरीशभाऊ कराळे यांनी सुद्धा भेट दिली आहे. सर, काय सांगू शकाल, यांची मागणी काय आहे सर, याला असं आहे का सर?
यांची ही बरेच दिवसाची मागणी आहे. वास्तविक मासेमारी करणं हा भोई समाजाचा त्यांच्या उदरनिर्वाहाचा पारंपरिक व्यवसाय आहे आणि या व्यवसायात जर कोणी जे इतर समाजाचे लोक जर त्यात ढवळाढवळ हस्तक्षेप करत असतात तर या लोकांनी करायचं काय, यांचा उदरनिर्वाह कसा होईल? म्हणून त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायावर आणि हा अन्याय होत असताना त्यांनी त्याच्या बाबतीत ज्या काही तक्रारी शासनाकडे केल्या त्या तक्रारी राजकीय दबावाखाली येऊन त्याच्यावर कारवाई होत नसल्याने एक विशिष्ट वेळेपर्यंत त्यांनी त्याची वाट बघितली, शेवटी न्याय मिळत नाही म्हणून या लोकांना हा आज आमरण उपोषणाचा पर्याय निवडावा लागला आहे. आज 5 दिवस झाले आहे, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत हे उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले आहे. शासनाने या लोकांवर लवकर त्यांच्या मागणीला न्याय देऊन त्यांना उपोषणापासून प्रवृत्त करावं, त्यांचा उपोषण सोडण्यात भाग पाडावे, अन्यथा एखादी वेगळी घटना या ठिकाणी होऊ शकते. आणि ही मंडळी त्यांच्या आमरण उपोषणावर ठाम आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे का बा आम्ही इतके दिवस झाले ज्या काही शासनाने घातलेले नियम आहे ते नियम बाजूला सारून आमच्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय दूर करा, ही त्यांची रास्त मागणी आहे. आणि त्यांच्या या मागणीला शासनाने लवकरात लवकर त्यांच्या मागणीचा विचार करून त्याची चौकशी करून त्यांनी त्यांच्या मागणीला न्याय देऊन त्यांना उपोषणातून सोडावे, एवढीच आपल्या या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो.
खरंच प्रशासन या उपोषणाची दखल घेतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. राज्याचे माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी सुद्धा भेट दिली. वर्धा मतदारसंघाचे खासदार अमरबाबू काळे यांनी सुद्धा या उपोषणाला भेट दिली आणि राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराळे यांनी सुद्धा विविध भेट दिली. सोबतच यांच्यासोबत विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली, परंतु प्रशासन या उपोषण दखल का घेत नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.